गुड मॉर्निंग, कसे आहात सर्व? तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता आहे ठाण्यात आणि आम्ही चाललोय आता KEM हॉस्पिटलला. जास्त काय नाही, फक्त मम्मीचं रुटीन चेकअप आहे. तर त्याच्यासाठी महिन्यातून, 3 महिन्यातून, 2 महिन्यातून अशा फेऱ्या माराव्या लागतात. तर त्याच्यासाठी आम्ही आता चाललोय. मी आहे, मम्मी आहे, दादा आहे, इथे कुणाल आहे जो ड्राईव्ह करतोय आणि अजून वहिनी एक मागे आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल आम्ही एवढे जण का चाललोय <laughs> रुटीन चेकअपला. तर तसं नाहीये. मी, मम्मी, दादा आणि कुणाल आम्ही एवढे चाललोय. वहिनी चालले कॉलेजला. कॉलेजला ती शिकत नाही, शिकवायला जाते. तर ही लक्षात घ्या गोष्ट. तर तिला आम्ही आधी ड्रॉप करणार आहेत आणि मग आम्ही पुढे हॉस्पिटलला जाणार आहेत. तर वहिनी गेलेली आहे आता इथे आणि आम्ही तिला सोडलंय सायन हॉस्पिटलला. जस्ट पलीकडेच आहे, पण सिग्नलवर सोडलंय इकडनं क्रॉस करून आणि ती गेली आहे. आणि आम्हाला नेमकी सिग्नल लागलाय, जो की आम्हाला पूर्ण रस्त्यात कुठेच लागला नाही आणि त्याच्यामुळे पटापट येणं होतंय. दादा मागे झोपलाय, कारण की सकाळी लवकर उठल्यामुळे तो पण बिचारा थकलाय, तो झोपलाय. आणि वहिनीला सोडून आणि आम्ही आता निघालोय KEM हॉस्पिटलसाठी. तर फायनली आपण पोहोचलोय ते KEM हॉस्पिटलला. हा आहे मेन गेट, गेट नंबर 2. इथून आपण जातोय आतमध्ये आणि आता गाडी लावण्यासाठी आपण पार्किंग शोधतोय. गेट मधून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे लेफ्ट साईडलाच बिल्डिंग बघायला मिळेल, जिथे आपल्याला केस पेपर काढायचे आहेत. तर हे हार याच्यासाठी घातलेत कारण की इथे थोडस जरा डेव्हलप केलेलं आहे. पहिले असं नव्हतं, आता थोडीशी आतमध्ये सगळं नवीन बनवलेलं आहे. मागे आम्ही आलेलो तेव्हा काम चालू होतं आणि आता ते पूर्ण झालंय आणि पुन्हा एकदा हे सगळं हे चालू केलं. आणि तुम्ही गर्दी बघू शकता की किती आहे आतमध्ये. ही गर्दी फक्त केस पेपर काढण्यासाठी आहे आणि केस पेपर काढून मग आपल्याला वर डॉक्टरकडे जायचंय. तर आता आपण आहोत लाईनीमध्ये उभे, जिथे केस पेपर काढायचे आहे आणि प्रत्येक डिपार्टमेंटला वेगवेगळे विंडोज नंबर आहेत. तर पावती आपल्याला मिळेल, म्हणजे जो केस पेपर आहे तो आपल्याला मिळेल 14 आणि 15 नंबरला. आणि बघू शकता की ही एवढी मोठी लाईन आहे केस पेपर काढण्यासाठी. केस पेपर घेऊन नंतर आपला जो वेगळा डिपार्टमेंट आहे, ज्या डिपार्टमेंटला आपल्याला जायचं आहे, आता मम्मीसाठी आपण न्यूरो सर्जनकडे जातो, तर तिकडे जाण्यासाठी वेगळी लाईन आपल्याला लावावी लागते आणि असं लाईन लावून आणि मग आपल्याला डॉक्टरांना भेटायला मिळतं.
फायनली पावती घेतली. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आपण न्यूरो डिपार्टमेंटला चाललोय, पण आपण न्यूरोला नाही, आपण आलोय एंडोक्रिनोलॉजीला. आणि एंडोक्रिनॉलॉजी म्हणजेच ग्रंथी विभाग. तर ग्रंथी विभागमध्ये तुम्ही लाईन बघू शकता की किती आहे आणि एवढी गर्दी आहे. ही गर्दी line by line, number wise आपल्याला आतमध्ये घेतलं जातं. ही जी लाईन तुम्ही बघताय ही टोकन घेण्यासाठी आहे. फायनली आपला नंबर आला आहे 5021, म्हणजे 5 नंबर टेबलला 21 नंबर. तर मम्मी आणि दादा ते गेलेत आणि एका वेळी दोनच व्यक्ती अलाउड आहेत, एक पेशंट आणि त्याच्यासोबत एक व्यक्ती. सो म्हणून मी बाहेर बसलोय. तर आता आम्ही निघालोय हॉस्पिटलमधून, चेकअप झालेला आहे आपला आणि आता खूप चांगल्या प्रकारे हॉस्पिटल बनवायला लावलंय, खूप डेव्हलपमेंट आतमध्ये करायला लावली आहे आणि खूप चांगल्या चांगल्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. तर आता आम्ही इकडे निघतोय आणि आता आम्ही थेट ठिकाणी चाललोय ते म्हणजे भाऊच्या धक्क्यावर मच्छी घ्यायला आणि मच्छी घेऊन आणि मग आम्ही घरी जाणार आहेत. आता मी आलोय भाऊच्या धक्क्यावर आणि आता आपण इकडे फिश खरेदी करायला जाणार आहेत, मासे खरेदी करायला जाणार आहेत. पण आता साधारण टाइम झाला असेल एक 10:30 11 वाजले असतील आणि आपल्याला यायला थोडं लेट झालंय. जर आपण 6:30 7 साडेसातच्या दरम्यान आलो असतो तर आपल्याला बोली पाहायला मिळाली असती, पण ती आता नाहीये. इथे डायरेक्ट मासे विकायला ठेवले असतील तर ते आपण जाऊन बघणार आहेत आता की आपल्याला कोणते कोणते मासे इथे बघायला मिळतात. चला तर जाऊया आणि बघूया काय काय बघायला मिळतंय आपल्याला. आणि हे इथून हे सगळे बाहेर जाण्यासाठी रेडी करायला लावले, असे गाडीवर भरून आणि बाहेर टेम्पोज उभे आहेत आणि त्याच्यावर नेऊन आणि ते बाहेर एक्सपोर्ट केले जातात. कितीला आहे ते? एक वाटा कितीला आहे? 300 ला. नको. तर हे तुम्ही बघू शकता की इथे बोटीमधून जी फ्रेश मच्छी आहे ती काढायला लावली आणि ते कशा प्रकारे काढतात.
इथे बर्फाचा बारीक चुरा करून आणि बोटीमध्ये भरण्याचं काम चालू आहे, जेणेकरून मासेमारी करायला जाताना पकडलेले मासे साठवता येतील. तर खरेदी करून आपली झालेली आहे आणि जास्त काय आपण घेतलं नाही, कारण की बऱ्यापैकी माल तिकडे एक्सपोर्ट होत होता. तर थोडं लेट आपण आलो, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त मिळालं नाही. तर आम्ही फक्त कोळंबी घेतली आहे, चांगली मिळाली. बाकी बोंबील बघितलेले, पण ते थोडेसे जरा आपल्याला चांगले नाही वाटले ना, त्याच्यामुळे आम्ही घेतले नाही ते. कोळंबी घेतली आहे, छान आहे. घरी जाऊन मस्त भाजी करून खाणार आहेत. 450 रुपये किलो. तर ती आम्ही घेतली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी प्रयत्न करेन की इकडे येऊन एक डिटेल व्हिडिओ बनवायचा, म्हणजे थोडं लवकर येऊन व्हिडिओ बनवायचा, जेणेकरून आपल्याला ती जो लिलाव लागतो तो पण आपल्याला बघायला मिळेल आणि अजून जास्त प्रकारचे मासे बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.